शेतकरी मित्रांनो, हा बावीस दिवसाचा चणा आहे आणि या चण्यामध्ये बारीक गवत पण तण निर्माण झालेलं आहे आणि तण घालवणं आवश्यक आहे, त्याशिवाय या पिकाची वाढसुद्धा होणार नाही, म्हणून तणनाशक मारणं आवश्यक होतं. म्हणून मी काय केलं की मका फवारणीसाठी जे वापरलं जातं तणनाशक, तर ते तणनाशक मी इलिट नावाचं वापरलं आणि तीन दिवस झालेले आहेत या तणनाशक फवारणी करून. या तीन दिवसातच आपल्याला हे गवत पिवळं झालेलं दिसत आहे. हे पहा, गवत पिवळं पडायला सुरुवात झालेलं आहे, परंतु चण्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम, दुष्परिणाम झालेला आपल्याला दिसत नाही, काही कुठलंही नुकसान नाही. चण्याचे जे शेंडे आहे अगदी हिरवेगार आहे, फ्रेश आहे आणि हे सुंदर असं तणनाशक आपण हरभरा पिकाकरता वापरू शकतो, वापरण्यामध्ये काही हरकत नाही आहे असं माझं म्हणणं आहे. कारण कुठल्याही प्रकारचं मार्केटमध्ये तणनाशक औषध हरभऱ्याकरता उपलब्ध नाही, परंतु हे जर आपण वापरलं इलिट नावाचं, तर याचं जे प्रमाण आहे हे वीस लिटरच्या डब्याला आपल्याला दोन एम एल घ्यायचं आहे आणि सोबत स्टिकर पण येतं याचं. तर याची जर आपण फवारणी केली तर उत्तम परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आणि फवारणी करताना मात्र एक काळजी घ्यायची आहे की जे काही आपण फवारणी करू तर जमीन आपली थोडी ओली असायला पाहिजे, ओलसरपणा असायला पाहिजे आणि जमीन जर आपली ओली असेल तर त्याचा सुंदरसा परिणाम आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. पहा, आणि संत्र्याच्या बागेमध्येच संत्र्याच्या बागेमध्येच मी मधातली जी पट्टी राहते तर त्यामध्ये मी हा चणा पेरलेला आहे. सुंदरसा चणा आहे आणि आपण देखील तणनाशक करता इलिट नावाचं औषध तणनाशक हे आपण वापरण्यास काही हरकत नाही असं माझं मत आहे. कारण कुठल्याही प्रकारचं नुकसान आपल्याला या ठिकाणी झालेलं दिसत नाही. आपण बघू शकता चणा अगदी फ्रेश आहे, कुठल्या प्रकारचं नुकसान चण्यावर झालेलं दिसत नाही. मी स्वतःच्या जबाबदारीवर रिस्क घेऊन ही फवारणी केली. अनेक शेतकरी म्हणतात की आम्हाला इलिटचा फायदा झाला नाही, तर त्याचं कारण असं आहे की एक तर कारण असू शकते की जमीन जमीन ओली नसावी किंवा ओलसरपणा नसावा, किंवा काही शेतकरी म्हणतात की चण्याचे जे हरभऱ्याचे झाडाचे जे शेंडे आहेत ते वाळले आहेत. तर त्याचं कारण असं असू शकतं की दोन एम एलपेक्षा ते प्रमाण एका डब्याला जास्त झालेलं आहे. वीस लिटरच्या डब्याला आपल्याला दोनच एम एल वापरायचं आहे. आणि सोबत स्टिकर, हे प्रमाण जर जास्त झालं तर मात्र त्या ठिकाणी शेंडे जळण्याची शक्यता आहे. चण्याची वाढ देखील आपल्याला त्या ठिकाणी थांबताना दिसू शकते आणि त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. म्हणून शेतकरी बांधवांना माझा सल्ला आहे की इलिट नावाचं औषध हे परिणामकारक आहे, परंतु प्रमाण हे मात्र आपण लक्षात ठेवावं आणि जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे, तरच आपल्याला त्या ठिकाणी चांगला रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. ते औषध कुठलं आहे त्याचं हे दाखवणार आहे मी तुम्हाला, ते पण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, <clears throat> हे इलिट औषध आहे. वीस एम एलची छोटीशी बॉटल येते. दोन एम एल आपल्याला प्रति लिटर वीस डब्याचा वीस लिटरच्या डब्याला वापरायचं आहे आणि हे स्टिकर आहे. तर आपण हे फवारून पहा स्वतःच्या जबाबदारीवर. मला तर फायदा झालेला आहे. मी तुम्हाला कुठली काळजी घ्यायची आहे ते पण सांगितलेलं आहे. तर ती काळजी घेतली तर हरभरा पिकाकरता सध्याच्या स्थितीत हे अतिशय परिणामकारक तणनाशक म्हणून आपल्याला मी सजेस्ट करतो आहे. आपणही वापरून बघा. धन्यवाद मित्रांनो.